हाय दोस्तो, मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही घरकुलला अप्लाय केला असेल, फॉर्म भरून दिलेला असेल, पण तुम्ही मी सांगणार आहे ते तर नाही केलं तर तुम्हाला घरकुल मिळणार नाही. याची दक्षता सर्वांनी घ्यायची आणि व्हिडिओला लास्ट तक बघायचं आहे. असेच नवीन नवीन <clears throat> update पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला बी प्रेस करायचं आहे. आणि हे व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला घरकुल 101% मिळणार याची मी गॅरंटी देऊ शकतो. तुम्ही घरकुल यादी कशी चेक करायची हे मी मागल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, तुम्ही ते पण व्हिडिओ बघू शकता. आणि आपण ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपला यादीला नाव आलेलं आहे की नाही हे पण चेक करू शकता. नाव आलेलं असेल तरी पण तुम्हाला घरकुल मिळणार नाही, कारण शासनाने आता एक नवीन नियम काढलेला आहे की पहिले फक्त कुटुंब प्रमुखाचेच सर्व डॉक्युमेंट घेतले जात होते, पण आता शासनाने एक नवीन नियम काढलेला आहे की सर्वांना कंपल्सरी करण्यात आलेला आहे की सर्वांचे आधार कार्ड लवकरात लवकर या महिन्याच्या अखेरपर्यंत ग्रामपंचायतीत जाऊन सर्व एक फॉर्म घ्यायचा आहे आपल्याला आणि ग्रामपंचायतीमधून एक फॉर्म घेतल्यानंतर सगळ्यांचे आधार कार्डचे झेरॉक्स आपल्याला जोडायचे त्या फॉर्मसोबत आणि प्लस म्हणजे सर्वांच्या आधार कार्डच्या ज्याचे ज्याचे आधार कार्ड आहे कुटुंबातील सर्वांचे त्यांच्या सह्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि तो फॉर्म आपल्याला ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे जमा करायचा आहे. तो फॉर्म जमा करून तो स्वतः आपण भरवून घ्यायचा आहे, त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे. ते केल्यानंतरच तुम्हाला घरकुल मिळणार आहे, नाही तर घरकुल मिळणार नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला बी प्रेस जरूर कर दीजिए.